तुमचा फोन हॅक होणं म्हणजे तुमचे फोटो गॅलरी तुमचे कॉन्टॅक्ट लिस्ट तुमचे मेसेजेस तुमचं बँक डिटेल तुमच्या मोबाईलमध्ये जे जे महत्त्वाचं आहे ते सगळं भामट्यांच्या हातात जातं आता फॉर एक्झाम्पल गॅलरीतले फोटो जर त्याच्या ताब्यात गेले तर यू कॅन इमॅजिन किती मोठा धोका आहे नमस्कार मी डॉक्टर धनंजय देशपांडे ग्लोबल सायबर क्राईम हेल्पलाईन नॅशनल अवॉर्ड विनर डिजिटल हिरो ऑफ द इयर नॅशनल अवॉर्ड विनर आणि हेड ऑफ द डिपार्टमेंट सायबर अवेअरनेस फाऊंडेशन महाराष्ट्र राज्य आज एक नवीन सायबर फ्रॉडचा सापळा कसा असतो तो, तो सांगण्यासाठी आलेलो आहे होतं असं की आता शहरांमध्ये सगळीकडे बहुतेक ठिकाणी सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहेत प्रशासनाकडनं की जेणेकरून कुणी सिग्नल तोडू नये कुणी क्रॉस चेकिंग करून कुणी झेब्रा क्रॉसिंग ओव्हर करू नये कुणी रॉंग साईड जाऊ नये वगैरे वगैरे आणि जर गेला तर ते कॅमेरा तुम्हाला पकडतो कारण त्याची कंट्रोल रूम असते पोलीस डिपार्टमेंटकडे आणि कॅमेरा ते पकडतो फोटो काढला जातो तुमचा आणि तुम्हाला चलन येतं ही रुटीन पद्धत आहे अनेकांना आलं पण असेल लोकांनी पैसे भरले पण असतील पण ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन सायबर भामट्याने नवीन फ्रॉड रचलेला आहे होतं असं की तुम्हाला पण असं एखादं व्हॉट्सअपला किंवा मेसेज येतो तुम्हाला त्याचं नाव नीट लक्षात ठेवा ट्रॅफिक चलान अॅट फाय हंड्रेड रुपीज डॉट ए पी के अशा नावाची फाईल येते परत एकदा सांगतो ट्रॅफिक चलान ऍट फाईव्ह हंड्रेड रुपीज डॉट ए पी के अशी फाईल येते तुम्ही विचार करता आठवण आठवत बसता की कधी आपण काय सिग्नल चोडला होता का काही झालं होतं का आपल्याकडनं आपल्याला काही आठवत नाही सहसा आपण काय करतो असेल जाऊ द्या कुठंतरी आपलं झालं असेल मिस्टेक असं म्हणून त्या फाईलला क्लिक करता आणि त्या क्षणी तुमचा फोन हॅक होतो कारण त्या फा, एपीके फाईलमध्येच इनबिल्ट व्हायरस मालवेअर टाईपचा असतो जो तुमचा फोनचा अॅक्सेस भामट्याला देऊन टाकतो आता भा, तो भामट्याकडे गेल्यामुळे काय होतं की तुमच्या कॉल लिस्टमध्ये जी कॉन्टॅक्टमध्ये लोक आहेत त्या त्या, त्या लोकांना तोच मेसेज तुमच्या खांद्यावरून तो पाठवतो भामटा आणि त्या त्या, त्या सगळ्या लोकांचे फोन हॅक होत जातात कारण त्यातले पण अनेक जण विचारही करत नाहीत त्यांनाही असं वाटतं की आपल्याकडनं काहीतरी झालं असेल मिस्टेक म्हणून आलंय आपल्याला चलन म्हणून ते पैसे भरण्यासाठी म्हणून ते क्लिक करतात आणि त्यांचे फोन हॅक होत जातात आता हॅक झाल्यावर नुकसान काय होतं ते काय वेगळं सांगायला नको नेहमी सांगतोय परत एकदा सांगतो तुमचा फोन हॅक होणं म्हणजे तुमची फोटो गॅलरी तुमचे कॉन्टॅक्ट लिस्ट तुमचे मेसेजेस तुमचं बँक डिटेल तुमच्या मोबाईलमध्ये जे जे महत्वाचं आहे ते सगळं भामट्यांच्या हातात जातं आता फॉर एक्झाम्पल गॅलरीतले फोटो जर त्याच्या ताब्यात गेले तर यू कॅन इमॅजिन किती मोठा धोका आहे तुमचेच फोटो प्रायव्हेट फोटो मॉर्फिंग करून तुम्हालाच नंतर ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं बँक डिटेल काढून तुम्हाला आर्थिक फसवलं जाऊ शकतं हॅक होण्याचा हा फार मोठा धोका आहे तर मग आता अशी फाईल जर आली तर ती खोटी आहे कसं ओळखायचं गंमत म्हणजे भामट्यांनी महाराष्ट्र पोलीस असा जो ब्ल्यू कलरचा जो लोगो आहे तो सुद्धा ढापला आहे डीपी म्हणून येतो तुम्हाला तो आणि ओळखायचं कसं तर त्या डीपीच्या खाली नंबर येतो नंबर जर आला तर ते शंभर टक्के समजायचं की तो फ्रॉड आहे त्याचं कारण डिपार्टमेंटकडनं असं एखाद्या नंबरवरनं कधीही चलन येत नाही त्यांचं अधिकृत पोर्टलवरनं चलन येत असतं त्यामुळं नंबर जर आला असेल तर समजून जायचं की हा फ्रॉड आहे आणि विशेषतः दुसरी हिंट म्हणजे एपी के असेल फाईलच्या शेवटी एक्सटेन्शन तर शक्यतो त्या फाईलच्या वाट्याला जायचं नाही कारण तुम्ही धोक्यात येऊ शकता फार फार तर असं जर काही मेसेज आला तर जवळच्या पोलीस चौकीत जा सरळ सरळ तिथल्या ट्रॅफिक हवालदाराला भेटा त्याला तो मेसेज दाखवा आणि म्हणा की माझा गाडी नंबर अमुक अमुक आहे तर माझ्या नावावर काही चलन फाडलंय का त्यांच्याकडे रिस्क हिस्ट्री असते ते लगेच सांगेल की नाही असं काही नाही आहे तुमचं तुमचा धोका टळेल पोलीस तुमच्या मदतीसाठी असतात लुटण्यासाठी नाही त्याचं कारण हेच आहे की तुमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन सायबर भामटे तुम्हाला लुटतायत पोलिसाचं नाव घेऊन फरक समजून घ्या आणि सावध राहा नमस्कार टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामती मध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे टी आर एस गोल्ड माइन आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज सुपे पोलीस स्टेशन सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याच सोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का तर मग आजच स्क्रीन वर दिलेल्या नंबर वरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा